प्रोसेस बदललेलं जे वेळापत्रक आहे ते पाहणार आहोत. त्याचबरोबर आपलं यादीमध्ये नाव आल्यानंतर पुढची प्रोसिजर काय असणार आहे, ती प्रोसिजर काय आहे ते आपण पाहणार आहोत. सव्वीस मे ते पाच जून या कालावधीमध्ये फॉर्म भरण्याची मुदत वाढली होती. ते फॉर्म सगळ्यांनी भरले असतील. भरले नसतील तर ज्यांनी भरले नाहीत त्यांना पुन्हा फॉर्म भरण्याची संधी उपलब्ध होणार आहे. पहिली फेरी झाल्यानंतर जे राहिलेले विद्यार्थी आहेत ते फॉर्म भरू शकतात. दिनांक पाच जून रोजी तात्पुरती सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. सात जून ते नऊ जून या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या हरकती दाखल करायला हा वेळ होता. या हरकतीबाबत अंतिम अंतिम निर्णय घेऊन अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध होणार आहे. यामध्ये शून्य फेरी, व्यवस्थापन कोटा, संस्थांतर्गत कोटा, अल्पसंख्याक कोटा यासाठी उच्च माध्यमिक शाळांची निवड व वाटप होणार आहे. या वाटप झालेल्या शाळा आहेत त्या शाळांचं प्रवेश बारा जून ते चौदा जून या कालावधीमध्ये होणार आहेत. या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे तर आपला लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला व्यवस्थापन कोटा, संस्थांतर्गत कोटा या अंतर्गत जे कॉलेज मिळाले त्या कॉलेजच्या पुढे प्रोसीड फॉर ॲडमिशनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यामध्ये तुमचं जे आवश्यक कागदपत्रे आहेत ते कागदपत्र अपलोड करायचे आहेत. अपलोड केलेली कागदपत्रे व आपल्या फॉर्मची प्रिंट दोन्ही घेऊन आपल्या ज्या विद्यालय मिळालं आहे त्या विद्यालयात जायचं आहे. तिथं तुमची फी भरायची आहे आणि ॲडमिशन निश्चित करायचं आहे. यानंतर सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी कॅप फेरीची यादी डिक्लेअर होणार आहे. ही जी यादी लागणार आहे या यादीचे प्रवेश सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी विद्यार्थ्यांच्या लॉग इनमध्ये जे विद्यार्थ्यांना शाळा मिळाली आहे ती विद्यार्थ्यांना कळणार आहे. नंतर सव्वीस जूनला विद्यार्थ्यांना कॉलेजेस कळाली की त्या विद्यार्थ्यांनी सत्तावीस जून ते तीन जुलै या कालावधीमध्ये संबंधित विद्यालयामध्ये जाऊन आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. प्रवेश निश्चित करण्याची प्रोसिजर काय आहे, तर लॉग इन I D आणि पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर आपल्याला जे विद्यालय मिळाले तिथं प्रोसीड फॉर ॲडमिशनवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड फॉर ॲडमिशनवरती क्लिक केल्यानंतर आवश्यक कागदपत्र त्यामध्ये अपलोड करायचे आहेत. कागदपत्र अपलोड केल्यानंतर फॉर्मची एक प्रिंट काढायची आहे. काढलेल्या फॉर्मची प्रिंट, आपले डॉक्युमेंट्स, ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन वि आपल्याला जे कॉलेज मिळाले त्या कॉलेजमध्ये जायचं आहे, फी भरायची आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे आणि आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. समजा पहिल्या फेरीमध्ये तुम्हाला विद्यालय मिळाले, ते विद्यालय तुम्हाला नको असेल तर तुम्ही ते विद्यालय नको असेल आणि तुम्ही ॲडमिशन घेतलं नाही तर तुम्हाला राऊंड दोन ते राऊंड चार या राऊंडमध्ये सहभागी होता येत नाही. फक्त सर्वांसाठी खुली फेरी म्हणजे ओपन फॉर ऑल या एकाच फेरीसाठी तुम्हाला सहभागी होता येईल. आपल्याला मिळालेलं विद्यालय प्रवेश जर रद्द करायचा असेल तर संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयात जायचं आहे, त्यांना सांगायचं आहे, मग ते त्यांच्या लॉग इनमधून संबंधित विद्यार्थ्याचा प्रवेश रद्द करतील. अशा रद्द केलेल्या विद्यार्थ्यांना पुढच्या फेरीच्या प्रवेशासाठी अपात्र ठरवलं जातं. दिनांक पाच जुलै रोजी फेरी क्रमांक दोनसाठी रिक्त जागांची यादी जाहीर होणार. मग या यादीमधील जागा पाहून विद्यार्थी आपला प्रेफरन्स, कॉलेजांसाठीचा प्रेफरन्स तसेच शाखासाठीचा प्रेफरन्स चेंज करू शकतात. आपल्याला पसंतीचं महाविद्यालय मिळण्यासाठी नंतर दुसरी फेरी, तिसरी फेरी अशा.